काय काय त्रास होतोय तुम्हाला?
पाय चार महिने झाले.
कधीपासून येतोय? चार महिन्यापासून. बरं, दोन्हीची आवश्यकता नाही, आपण हे मॉनिटर बघूनच शस्त्रक्रिया करणार. तर अं, तुमचं ऑपरेशन झालं, पायाला येतात की एका पायालाच येतात?
एका पायाला येतात.
हा त्रास वाढत चाललेला आहे की कमी होत चाललेला आहे?
वाढ वाढत डावा पाय त्रास होतो.
डाव्या पायाला मुंग्या येतात, चालताना वगैरे काही त्रास होतो? लंगडत चालावं लागतं की सरळ चालू शकता?
सरळ चालू शकतात, पण चालून चालून असं उभा राहिलं की मग असं
सो नमस्कार, आपल्यासोबत आज एक तरुण पेशंट आहेत, त्यांचं नाव आहे अशोक उबाळे आणि यांना काही मणक्याचा त्रास आहे. ते सांगतील आपल्याला काय त्रास आहे. आपण यांचा ऍक्च्युली आज ऑपरेशनचा प्लॅन केलेला आहे. आपण एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी म्हणजेच दुर्बिणीद्वारे यांची शस्त्रक्रिया करणार आहोत. अगोदर त्यांच्या आपण कंप्लेंट जाणून घेऊयात, त्यांना त्रास काय आहे. काय त्रास होतोय तुम्हाला?
त्रास मुंग्या येत पायाला.
कधीपासून येतोय?
हे चार महिने झाले.
चार महिन्यापासून. बरं, दोन्ही पायाला येतात की एका पायालाच येतात?
एका पायाला येतात.
डाव्या पायाला मुंग्या येतात, चालताना वगैरे काही त्रास होतो?
डावा पायाला त्रास होतो.
लंगडत चालावं लागतं की सरळ चालू शकता?
सरळ चालू शकतात, पण चालून चालून असं उभा राहिलं की मग असं
थकून गेले. आणि चार महिन्यापासून सतत हा त्रास वाढत चाललेला आहे की कमी होत चाललेला आहे?
वाढ वाढत
करता येतात दैनंदिन तुमचे रोजचे कामं करता येतात तुम्हाला?
असं करावं लागतं, त्रास होतोच.
पण त्रास होतो त्याच्या काम करताना वगैरे तुम्हाला त्रास होतो. वय किती तुमचं?
माझं आता तेच चालू आहे.
काही उचलण्यात वगैरे आलं होतं? त्रास कसा सुरू झाला?
हो, पोतं ज्वारीचं पोतं उचललेलं होतं, तेव्हापासून चमकलं.
तेव्हापासूनच हा त्रास होतो तुम्हाला. ठीक, तर तुम्हाला माहिती आहे आता आपण काय करणार आहोत तुमच्यासोबत. आपण दुर्बिणीचं ऑपरेशन करणार आहोत, ठीक आहे, एंडोस्कोपीद्वारे.
हो हो हो
टाक्याचं नाही करणार आहे. तुम्हाला टाक्याचंही सांगितलं होतं, पण आपल्याला टाक्याचं नाही करायचंय.
करायचं नाही.
वयानुसार आपण छोटंसं ऑपरेशन आहे ते करणार. चालेल, उद्या परत भेटू आपण ऑपरेशन झाल्यानंतर.
हो हो.
आत्ताच आपण रुग्णाच्या कंप्लेंट्स ऐकल्या, त्याचा काय त्रास होतो हे ऐकलं. आता इथे बघूयात एम आर I मध्ये की नेमकं पेशंटला झालेलं काय आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे लिहिलेला आहे एल टू एल थ्री म्हणजे हा दुसरा आणि तिसरा मणका आहे. इथे लिहिलेला आहे एल फोर एल फाईव्ह म्हणजे हा चौथा आणि पाचवा मणका आहे. आणि इथे एल फाय एस वन म्हणजे हा पाचवा आणि एस वन मणका आहे. तर इथे जर बघताल, ही जी जागा आहे, ही व्हाईट कलरची जागा आतमध्ये दिसते, याला आपण मज्जारज्जू म्हणतो. आणि ही जी ब्लॅक कलरची जागा आहे याला आपण गादी म्हणतो. या ठिकाणी बघताल मज्जारज्जूला बऱ्यापैकी इथे जागा दिसते तुम्हाला. थोडंसं खाली आपण चौथ्या मणक्याच्या आसपास आलो, इथे आपल्याला मज्जारज्जूला जागा दिसते. पण जर आपण या दोघांना कम्पेअर केले एकमेकांशी तर चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या मणक्यांपेक्षा जागा ही खूप कमी झालेली आहे. या प्रकारे बघताल तर पाचव्या सहाव्या मणक्यामध्ये पण जागा आहे, पण या चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये जी मज्जारज्जूला जागा हवी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर आपण या सर्जरीमध्ये काय करणार आहोत, तर या ठिकाणाहून आपण एंडोस्कोप म्हणजेच दुर्बिणीद्वारे एक सहा ते सात मिलीमीटरचा कट घेऊन या ठिकाणी आपण दुर्बिणी इथे टाकणार आहोत आणि हा एवढा भाग आणि इथून एवढा भाग कट करणार आहोत, जेणेकरून या मणक्यामध्ये जशी मज्जारज्जूला जागा आहे तशीच या इथे जागा तयार होईल. तर चला आपण ऑपरेशन मध्ये बघूया डायरेक्ट. तर आपण जी एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी म्हणतो तर त्यामधील या भागाला, या पार्टला आपण एंडोस्कोप म्हणतो. तर या एंडोस्कोपमध्ये काय असतं, <clears throat> हा इकडे एक छोटासा पार्ट जो आहे, जी जागा आपल्याला दिसते, ही संपूर्ण शस्त्रक्रिया जी आहे ती फक्त या भागातून जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते टाकून होते. समोर जर बघताल समोर बघताल तर फक्त हा एवढा म्हणजे एक अराउंड आठ ते नऊ मिलीमीटरचा हा एंडोस्कोप आहे आणि हे छोटंसं छिद्र जे दिसतं ही संपूर्ण सर्जरी जी होते या छिद्रातून होते. याच्यामध्ये हा असा कॅमेरा लावला जातो, हा कॅमेरा आहे आणि नंतर जी संपूर्ण शस्त्रक्रिया होते ती या टीव्हीवरती म्हणजे मॉनिटरवरती बघून होत असते. आता संपूर्ण शस्त्रक्रियेसाठी आपल्याला खाली बघण्याची आवश्यकता नाही, आपण हे मॉनिटर बघूनच शस्त्रक्रिया करणार. तर आपली सर्जरी संपलेली आहे आता आणि हे तुम्ही बघू शकता हा मज्जारज्जू आहे, ही आहे उजवीकडे डावीकडे जाणारी नस. इकडे तुम्हाला दिसत असेल एक दोरीसारखं, ही आहे डावीकडे जाणारी नस आणि ही आहे ही आहे उजवीकडे जाणारी नस. अशा प्रकारे आपण दोन्हीही बाजूच्या नसा ह्या मोकळ्या केलेल्या आहेत. असं बघताल तर तुम्हाला दोन्हीकडे या दोन नसा जाताना दिसतील, ही डावीकडे आहे, ही उजवीकडे आहे. आपण संपूर्ण मज्जारज्जू जिथे दबाव आला होता तो आता आपण मोकळा केलेला आहे. उद्या आपण एक पेशंटला चालू आणि नंतर बघूयात पेशंटला किती फरक पडलेला आहे. ते आपण बघू शकता आता आपण ऑपरेशन केल्यानंतर हा एक टाक्याची सर्जरी आहे आणि आपण जो कट दिलेला आहे तो बाजूला ठेवलेल्या स्केलमध्ये बघताल तर एक सेंटीमीटरपेक्षा पण छोटा आहे. तरी संपूर्ण मणक्याची शस्त्रक्रिया ही फक्त आठ मिलीमीटरचा काप देऊन झालेली आहे. तुमचं ऑपरेशन झालं, दुर्बिणीने आपण ऑपरेशन केलं.
हो. हो.
अगोदर जो त्रास होता तो आता आहे का?
नाही.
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 किती फरक पडला त्रासामध्ये? चालता येत नव्हतं अगोदर तुम्हाला बहुतेक, आता चालता वगैरे येत.
चालता येत नाही. चालता येत नाही.
आता पाय जे दुखत होते तो पायाचा त्रास पूर्णपणे गेलेला आहे.
गेलं.
चलो जायचं आज घरी, सुट्टी करायची.